भडगाव तालुक्यातील कोठली शहरात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी ज्ञानेश्वर उत्तम पाटील यांचे ऊसाचे पीक जमीनदोस्त झाले आहे. 17 व 18 ऑगस्ट रोजी झालेल्या मुसळधार पावसात झालेल्या या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. घटनास्थळी तहसीलदार शीतल सुलाट यांनी भेट देऊन पंचनामा करण्याचे आदेश दिले. यावेळी तलाठी समाधान उलउले, कोतवाल भगवान कोळी, सरपंच गोकुळ पाटील, ग्रामस्थ व कृषी सहाय्यक उपस्थित होते. शेतकरी ज्ञानेश्वर पाटील यांनी सांगितले की निसर्गाने वारंवार फसवणूक केली असून आपत्कालीन निधीतून तातडीने शासकीय मदत मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे. MDTV news साठी तालुका प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव.
दिनांक 17 ऑगस्टच्या रात्री जो ढगफुटी सदृश्य पाऊस झाला, त्यामध्ये माझा कोठली शिवारातील गट क्रमांक 204/2 अ मध्ये 2 एकर ऊस लागवड केलेली होती डिसेंबर 2024मध्ये. तो आजच्या कंडिशनला जो 1-1.5 महिन्यात तोडणीसाठी तयार होता, तो पूर्णपणे खराब झालेला किंवा आडवा झालेला आहे, पूर्ण नष्ट झाला तो. म्हणजे याच्यामुळे माझं कमीत कमी 2.5 ते 3 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे.